हाय एव्हरीवन, आज आपण एकदम सोप्या भाषेत निबंध बघत आहोत आणि विषय आहे माझा आवडता ऋतू हिवाळा. हिवाळा माझा आवडता ऋतू आहे, कारण या ऋतूत वातावरण पूर्ण थंड झालेले असते. हिवाळा ऋतू नोव्हेंबर महिन्यापासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत राहतो. हिवाळ्याला शरद ऋतू देखील म्हटले जाते. हा ऋतू शेतकऱ्यांसाठी पेरणीचा ऋतू असतो. या दिवसात रात्र मोठी व दिवस लहान होत जातात. हिवाळ्यामध्ये लोक ठिकठिकाणी आग लावून शेकोटी करतात. थंडीपासून संरक्षणासाठी लोक गरम कपडे घालतात. या ऋतूमध्ये गरम पेय घेतली जातात, जसे की चहा, दूध, सूप. हिवाळ्यामध्ये भुकेचे प्रमाण वाढते. अनेक प्रकारच्या भाज्या व फळे या दिवसात मिळतात. यामुळे मला हिवाळा हा ऋतू खूप आवडतो.